नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya Pavlani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत कला आणि अद्वैत केबिनमध्ये बसलेले असतात. तेव्हा कला त्याच रिसीटबद्दल त्याला बोलत असते आणि म्हणत असते, काही जरी झालं तरीसुद्धा राहुलला घरी गेल्याबरोबर ह्या रिसीटबद्दल आपण विचारणार आहोत किंवा आत्ताच तू त्याला फोन करून बोलावून घेतोस का? त्यावर अद्वैत म्हणत असतो, हे बघ जरा खरे शांतपणे, हे बघ आत्ताच एवढं मोठं सगळं काही प्रकरण झालेलं आहे आणि त्या प्रकरणामुळे घरातील किंवा इतर लोकंसुद्धा आपल्याकडे वेगळ्या नजरेने पाहत आहेत. पुन्हा अशी चर्चा व्हायला नको की घरामध्येच वाद सुरू आहेत, मला कुठलाच गोंधळ नको आहे. त्यावर कला म्हणत असते, ते सगळं जरी खरं असलं अद्वैत तर तुला एक गोष्ट समजत नाही का की आपण या पद्धतीने का आणि कसं त्याला हँडल करायचं, कारण हे मुद्दाम केलेलं आहे, ही किती महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट गोष्ट आहे. तू घरी गेल्याबरोबर त्याला ह्या सगळ्या गोष्टीबद्दल विचारणार आहेस असं ती त्याला सांगत असते. त्यावर आता इकडे मात्र दुसऱ्या बाजूला दिनकरराव, संगीता आणि काजल हॉस्पिटलमध्ये गेलेले असतात. दिनकररावांच्या डोळ्यांना त्रास होत असतो तेव्हा डॉक्टर डोळे चेक करत असतात आणि काही ड्रॉप्स लिहून देतात आणि त्यासोबतच ऑपरेशनची नितांत गरज आहे, तुम्ही हे दोन महिने ड्रॉप वापरा, त्यानंतर ऑपरेशन ऑपरेशन करावं लागणार आहे. तेवढ्यातच डॉक्टरांची फी म्हणून काजलने पैसे दिलेले असतात. काजलने पैसे दिल्यानंतर संगीता मात्र तिच्याकडे आश्चर्याने पाहत असते आणि काजल आता बाबांना बाहेर घेऊन येत असते. जेव्हा हे सगळेजण बाहेर येतात आणि तेव्हा संगीता म्हणते, काय गं काजू, तुझ्याकडे एवढे पैसे देण्यासाठी आले कुठून? तेव्हा ती म्हणते, अगं आई असं काय करतेस, कॅफेमध्ये काम करते मी आणि आपल्याकरिता थोडी सेविंग करून ठेवली होती त्यातलेच दिले. तेव्हा संगीता म्हणते, अगं आमचा आमचा खर्च करण्यापुरतं आमच्याकडे असतात. त्यावर काल काजल म्हणत असते, हो मग हे तर खर्च मी माझ्यावरच केलेले आहेत ना, ते कसं? अगं तुम्ही तर दोघेसुद्धा माझेच तर आहात ना, असं म्हणूनच आता ते तिथून निघतात. आणि तेव्हा दिनकरराव म्हणत असतात, खरंच हे सगळं आपण कमवलेलं आहे आणि मग त्यामुळे संगीताला प्रचंड आनंद झालेला असतो. आता अद्वैत आणि त्यासोबत कला घरी येतात. घरी आल्यावर राहुलची सगळ्यांकडे चौकशी करतात. राहुल घरात नसतो, शिवाय त्याचा फोन लागत नसतो. रजनीला विचारल्यावर रजनी म्हणत असते घरात नाहीये. तेव्हा रोहिणी डायनिंग टेबलवर कॉफी पित असते. तिला विचारायला अद्वैत जातो तेव्हा ती म्हणत असते, का काय झालं रे, फोन करून बघ ना. अगं आत्या मी फोन केला होता पण फोन लागत नाही, एक काम कर ना, तू फोन करून पाहतेस का, असं म्हणून आता रजनी फोन करते. आणि रजनीने फोन केल्यानंतर कला आणि अद्वैत तुझी वाट पाहत आहेत, काहीतरी तुला त्यांच्याशी बोलायचं आहे, तू लवकरच निघून ये असं बोलल्याच्यानंतर तो बोलत असतो, नेमकं काय झालंय मला कळत नाही आणि मम्मा येतो मी. तेव्हा रोहिणी म्हणत असते, नक्कीच तू काहीतरी माती खाल्लेली असशील. अगं नाही मी काही केलं, आपल्या प्लॅननुसार सगळ्या काही गोष्टी इथे चालत आहेत, मी काहीसुद्धा केलेलं नाही असं राहुल इथे सांगत असतो. पण रोहिणी मात्र म्हणत असते, मला तुझ्यावर विश्वासच नाही आहे, त्या कलाची नजर आणि सगळेजण तुला अगोदर घरभर शोधत होते, मला तर नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे असं वाटत आहे असं रोहिणी बोलत असते.
तर आता राहुल बोलत असतो, ठीक आहे मम्मा, नको तू काळजी करूस, मी येतो, असं म्हणूनच तो फोन ठेवतो. तेव्हा रोहिणी सांगत असते, माझं आत्ताच राहुलशी बोलणं झालंय, तो येतोच आहे, पण काय झालंय मला काही कळेल का? तेव्हा अद्वैत म्हणत असतो, काही नाही, तो आल्यावरच आपण बोलूया, असं म्हणून अद्वैत आता त्याच्या त्याच्या खोलीमध्ये निघून जातो. त्याच्या खोलीमध्ये निघून गेल्याच्यानंतर कलासुद्धा त्याच्या मागे गेलेली असते आणि दोघं पुन्हा त्याच विषयावर बोलत असतात. तेव्हा कला त्याला म्हणत असते, हे बघ, आता तू स्पष्टपणे त्याच्याशी बोलणार आहेस आणि स्पष्ट वक्तेपणाने त्याने आत्तापर्यंत तुला सांगू खूप काही गोष्टी केलेल्या आहे, हीच एक गोष्ट म्हणून नाही तर याच्या पहिले अशा कित्येक तरी गोष्टी झालेल्या आहेत की त्यामुळे हे सगळं काही घडलेलं आहे. त्यावर आता अद्वैत म्हणत असतो, तुला कळतंय का, तो किती नाही म्हटलं तरी माझा भाऊ आहे आणि त्याच्यासोबत असं वागणं मला पटत नाही. त्यावर कला म्हणत असते, पटत नाही म्हणजे काय नाही पटत तुला? हे बघ, आत्ता जर आपण त्याला काहीच नाही विचारलं तर मग तो पुन्हा आणखी तशाच काही गोष्टी करायला तयार राहील. आणि शिवाय इथे ते कोर्टाचं प्रकरण एवढं मोठं झालं होतं आणि ते ही फाईल शोधण्यासाठी किंवा हे सगळं शोधण्यासाठी आपण किती धडपड करत होतो हे सुद्धा तुला माहिती ना. तेव्हा मात्र इथे अद्वैतचा एकंदरीत स्वभाव पाहता कला म्हणत असते, नाही, काही जरी झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही, काही जरी झालं तरीसुद्धा मी ह्या सगळ्या गोष्टी विचारणारच आहे. आता मात्र इकडे नैना श्रीनाथ ज्वेलर्ससाठी फोटोशूट करण्यासाठी गेलेली आहे, मॉडेलिंग म्हणून ती काम करणार असते. श्रीनाथ ज्वेलर्स आणि त्याचबरोबर चांदेकर ज्वेलर्स हे टफमध्ये एकमेकांच्या विरोधामध्ये म्हटलं तरीसुद्धा असतात. पण आता हीच व्यक्ती तिथे त्यांच्यासोबत काम करायला गेलेली असते आणि ते आणि फक्त आणि फक्त पैशासाठी, कारण जवळपास आठ लाख रुपये इथे नैनाला मिळालेले असतात आणि सुंदर अशी नैना तयार झालेली असते आणि मॉडेल म्हणून तिने इथे फोटोशूट केलेलं असतं. त्यानंतर चक्क आठ लाखाचा चेक तिच्या हातामध्ये श्रीनाथ ज्वेलर्सकडून गौरवने तिला दिलेला असतो. त्यामुळे ती प्रचंड खुश झालेली असते. आता ह्या पैशाचं काय करायचं काय नाही करायचं हे माझं मी ठरवणार, सोबतच आता खूप सारी शॉपिंग करणार, किती दिवस झाले मी शॉपिंग केली नाही, त्यामुळे हे पैसे फक्त आणि फक्त माझे आहेत. वाव नैना, खरंच तू ग्रेट आहेस, असं म्हणूनच स्वतःचंच कौतुक करत असते. इकडे आता अद्वैत त्याचं त्याचं काम करत बसलेला असतो आणि सोबत सगळेजण आता हॉलमध्ये आलेले असतात. सगळेजणच आता खरं तर राहुलची वाट पाहत असतात. तेव्हा नैना आता घरी आलेली असते आणि नैना घरी आल्याच्या नंतर कला तिला विचारते, काय गं नैना ताई, राहुल तर तुझ्यासोबत होता ना? तेव्हा ती म्हणते, असं कोण म्हटलं आणि हे कोणी सांगितलं तुला, असं कसं नाही म्हटलं? रोहिणीताईंचा राहुलबरोबर फोन झाला त्यावेळेस तो बोलला नैना आणि मी सोबतच आहेत म्हणून. आणि तेवढ्यातच आता कलाला राहुल दारातून येताना दिसत असतो. ती त्याच्याकडे पाहते तर राहुल मस्त मस्त त्याच्यामध्येच त्याच्या फोनमध्येच बिझी असतो, त्याच्या त्याचाच तो एन्जॉय करत असतो. कला त्याच्याकडे पाहते आणि त्याला म्हणत असते, राहुल काय चाललंय हे सगळं काही तुझं आणि कुठे होतास तू? तेव्हा अद्वैतसुद्धा म्हणतो, किती फोन केले अद्वैत राहुल मी तुला. त्यावर आता इथे तो म्हणत असतो, अरे हो दादा, मी थोडंसं कामात होतो आणि माझा फोन लागत नव्हता, तर नेटवर्क प्रॉब्लेम आहे, पाऊस आहे ना बाहेर, त्यामुळे कदाचित असेल. बोल ना, तुझं काय काम होतं माझ्याकडे? तेव्हा आता अद्वैत म्हणत असतो, हो माझं तुझ्याकडे काम होतं. आम्ही आज ऑफिसमध्ये बरीच शोधाशोध सुरू केली होती, आम्हाला बरंच काही इथे सापडलेलं आहे. तेव्हा आम्हाला एक दुसरी फाईल पाहिजे होती, म्हणून आम्ही तुझ्या केबिनमध्ये गेलो. तुझ्या केबिनमध्ये गेल्याच्यानंतर मात्र आम्हाला तिथे ती फाईल नाही तर ही फाईल सापडलेली आहे. तेव्हा कसली फाईल सापडली म्हणून सगळीकडेच सगळेजणच त्याच्याकडे पाहत असतात. त्यालासुद्धा शॉक लागलेला असतो की माझ्या कपाटा माझ्या केबिनमध्ये कुठली फाईल सापडली. तेव्हा अद्वैत ती फाईल घेतो आणि ती फाईल घेतल्याच्यानंतर राहुलच्या समोर घेऊन ती उभी राहत असतो. त्यावर आता म्हणत असतो, ही फाईल सापडली. आणि तेव्हा राहुल ती फाईल ओपन करून पाहतो. ओपन केल्याच्यानंतर त्यामध्ये सारडासाठी जे काही दागिने बनवायचे होते त्यांचे दागिने बनवण्यासाठी जी आपण हिरे खरेदी केलेली होती त्याची रिसीट किंवा ते कॉन्ट्रॅक्ट या कॉन्ट्रॅक्ट बनवलेलं होतं ते ती रिसीट ह्या फाईलमध्ये होती. आणि तेव्हा राहुल ती पाहतो तर राहुलला दरदरून घाम फुटलेला असतो आणि घाम फुटल्याच्या नंतर त्याला खूप जास्त त्राससुद्धा होत असतो की हे सगळं काय आहे, कशा पद्धतीने ह्या गोष्टी झालेल्या आहेत, यावरती त्याचा मात्र विश्वास बसत नसतो. तो विचार करतो हे सगळं काही काय आहे आणि सोबतच आता ह्या पद्धतीने हे सगळं काही सापडलेलं आहे, त्यामुळे त्याला आणखीनच त्राससुद्धा होताना दिसत असतो. त्यावर आता इथे तो लगेचच पाण्याचा ग्लास घेतो आणि पाणी पित असतो. आणि तेव्हा हे कोर्टामध्ये पेपर उपयोगी होते आणि ते कोर्टामध्ये न सापडता इथे सापडलेले आहे, ते सुद्धा तुझ्या केबिनमध्ये. तेव्हा मात्र आता ह्या सगळ्या गोष्टींचा एकंदरीत विचार करता मात्र इथे आता जी काही आपली रोहिणी आहे ती उठून उभी राहते, कारण तिला आता राहुलची बाजू सावरायची असते. ती म्हणत असते, तुला नेमकं अद्वैत म्हणायचे काय, प्रत्येक वेळी राहुलच कसा दिसतो, काही जरी झालं तरी तुम्ही राहुलकडेच बोट का करता, मला माहिती तुम्ही हे सगळं का करता. तेव्हा डॅड म्हणत असतात, म्हणजेच आजोबा आबा म्हणत असतात, अगं रोहिणी जरा शांत बस ना. नाही आबा, मी का शांत बसू, मला माहिती हे सगळं का आणि कशासाठी होतंय. तर तो फक्त चांदेकर नाही म्हणून त्याने ऑफिसमध्ये कितीही चांगलं काम केलं किंवा कितीही गोष्टी केल्या तरीसुद्धा त्याचा तुम्हाला काहीच फरक पडत नाही, हे फक्त आणि फक्त त्याच्यामुळेच होत आहे असं इथे तो बोलत ती बोलत असते आणि राहुलची बाजू सावरत असते. तर आता प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये कला संध्याकाळी झोपल्यावर म्हणत असते, अद्वैत मला एक गोष्ट वाटते ते म्हणजेच की राहुलवर माझा अजिबात विश्वास नाही आहे आणि त्याने ह्या सगळ्या गोष्टी इथे मुद्दामून घडून आणलेल्या आहेत याचीच मला खात्री आहे, पण मी शांत बसणार नाही, याच्या मुळाशी जाण्याचा मी प्रयत्न करेन. पण आता अद्वैत म्हणत असतो, तू जरा शांत बसणार आहेस का? तर आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते, न्यूजपेपरमध्ये मस्त असा नयनाचा फोटो छापून आलेला असतो आणि नयनाचा फोटो छापून आल्याच्यानंतर सगळे जणांना शॉक बसतो आणि त्याचबरोबर इथे कला तिला विचारत असते, नयनाताई हे सगळं काय चाललेलं आहे म्हणून. त्यावर आता नयना तिला म्हणत असते, एक मिनिट, तू आता माझ्या आनंदाच्या आडमध्ये आड येऊ नकोस आणि मी काय करायचं आणि काय नाही करायचं ह्या गोष्टी तू मला अजिबातच सांगू नकोस. तर आता प्रेक्षकांनो, इकडे मात्र मीडियावाल्यांनी पुन्हा एकदा चांदेकरांकडे धाव घेतलेली असते.
चांदेकरांकडे आल्याच्यानंतर त्यांचे प्रश्न असतात की श्रीनाथ ज्वेलर्ससाठी तुमच्याच घरातल्या सुनेने मॉडेलिंग म्हणून काम केलेलं आहे, याबद्दल तुमचं काय मत आहे आणि काय नाही, हे प्रश्न मात्र आता मीडियावाल्यांनी विचारायला सुरुवात केलेली असते. मीडियावाल्यांच्या तोंडून हे शब्द ऐकल्याच्यानंतर सर्वांना खरंच खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि ही गोष्ट मीडियावाल्यापर्यंत गेली कशी, हे सगळं झालं कसं, हे मात्र खूपच जास्त इंटरेस्टिंग असतं प्रेक्षकांनो. कारण आता काही जरी झालं तरीसुद्धा हे सगळं मीडियावाल्यापर्यंत जाऊन पोहोचल्याच्या नंतर मात्र आता जो काही आपला हा आहे अद्वैत आहे आणि अद्वैत आणि त्याचसोबत श्रीनाथ ज्वेलर्स सेटअपमध्ये असतात. तर आता मात्र कला नयनाला काय बोलेल आणि कशा पद्धतीने तिला ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला भाग पडेल हे पाहणं खूपच जास्त रंजक आणि इंटरेस्टिंग असणार आहे. तर अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.